मला भिजत पाठवला आणि हा छत्री घेऊन आला. छत्री कुठून काढलीस? छत्री कुठून काढलीस? डोरेमॉनचा गॅजेट घेऊन येतो हा.
डोरेमॉनचा गॅजेट आहे. आणि आता पाऊस जाम आहे यार. खरं म्हणजे ना गणपतीच्या दिवसात पाऊस नसावा, शेवटच्या दिवशी हवा फक्त जेव्हा गणपती जातो तेव्हा, कारण ना फिरता येत नाही. आणि आता ना इथे आपल्याकडे 2-3 गणपती आहेत बाबा. आता ना हा ब्लॉग आपला डेली ब्लॉग तर होऊन जाईल. आपण दर्शनासाठी आलो तर आता मेन म्हणजे आपण आता मित्राकडे आलोय, दर्शन घेऊ रोहनकडे. चला पाया पडू दे आपल्या रोहन भावाचा गणपती कुठे? मंगळमूर्ती मोरया. ते पाया पड, पाया पड. तोपर्यंत आपला भाऊ हा बघा रोहन. हे आपले लहानपणीचे मित्र आहेत त्या सोसायटीमधले. खूप मजा केली आम्ही लहानपणी. फ्रेंड्स हा बघा हा आपला आता कुठं 6 वाजले जात, 5 वाजले जात तशी.
आरती चालू असते सगळीकडे.
ए सौरभ इकडे बघ, हा आमचा सौरभ शेठ, जो आपला खास मित्र आहे, आपला नेबर पण होता आणि आता दहावीचा मित्र पण होता शाळेतला. सध्या जरा हाईट जास्त वाढली आहे भावाची. तर ह्याच्या इथं पण जायचंय, ह्याच्या इथं पण जायचंय गणपतीला, नारंगीला. आता अजून बोलवलं नाही त्याने आपल्याला. काय भाऊ बोलशील का नाही?
बिलकुल नाही.
हा बिलकुल नाही.
बिलकुल नाही.
जायचं ना आता त्यांच्या इथं. मी आता आलोय खोपोलीला. आमच्या ही आई आमची, जो आधी राहायचो मी शेजारी त्यांच्या घरी. हा अमोल दादा, वहिनी या. हा शूटिंग ब्लॉग. त्या आमच्या वहिनी, एक वहिनी, हा एक दादा नाही इथे. हा त्यांचं डेकोरेशन. आणि बघ काय काय करते वर्णिका, जरा प्रोजेक्ट करते वर्णिका. हे बाबा, ही आसमी, ही सोनाची फ्रेंड आहे खास. हे आमचे बाबा. हवा टोपी बिपी घालून. हा <laughs> सो फ्रेंड्स, आता आम्ही महड मंदिरामध्ये दर्शन घेतलं मी.
ऍक्टिव्ह मोड येतात.
हा मेन मंदिर आणि तिकडे खाली गेलं का अजून एक जुनी मूर्ती आहे, तिथे पण दर्शन करून आलो आम्ही. सो फ्रेंड्स, आता आलोय मी दीपच्या इथे आणि हा दीप यांचं डेकोरेशन आहे. आणि हा बघा ओमे आमचा, आता हाईट वाढली त्याची, आता बारूकसा होता आधी. लास्ट इयर आपला असं डेकोरेशन होता. आज ह्यांचा आहे दीप यांचा मस्त डेकोरेशन आहे. दीप कुठे आहे? दीप दीप दाखव द्या बघा दीप. वाजलेत अजून 12, तरी अजून आमचा काय डान्स सुरू नाही केला बायकांनी. कधी नाचणार आहेत काय माहित, लवकर सुरू करायचा. काय बोल.
पुशअप मार, पुशअप मार, पुशअप मार, दाखव लोक, दाखव पुशअप, पुशअप. 12 वाजले तरी अजून आमचा डान्स सुरू नाही. I think आज जाम लेट करणार आहेत. 2-3 वाजवतील बायका नाचायला. कुठला डान्स करतात काय माहित. बोल ना. एक नंबर, एक नंबर. चला नाचा. नाचता ये ना अंगण वाकडं नाही खरंच आमचं अंगण जरा वाकडं आहे. असा आहे थोडा आमचा, असा असतो ना अंगणा थोडा आमचा असा आहे. सगळं पाणी तिकडे जाते. अंगणा वाकडा आहे थोडा आमचा, त्याच्यामुळे नाचता येत नाही यांना.
आता आम्ही तुमचं काय चाललंय? आता आम्ही आमच्या सांगलेलं नीट स्टेप बघा.
हा, ओके ओके ओके. आता यांनी कुठला गाणं बसला काय माहित नाही, आपण नाचू यांच्यासोबत.
हे मस्त आहे हा. कोणी बसला, कोणी बसला? पप्पी तुला, पप्पी तुला. एक नंबर, एक नंबर गाणं बसवलाय जो बसवलाय. हे बघून बसवलं तुम्ही, बघून बसवलाय ना?
त्यांना हे डायरेक्शन सर्व मी दिलेलं आहे त्यांना बाबा, आणि भाईनी सर्व सांगितलं.
स्वतः स्टेप आहे काही. हे एक नंबर स्वतःची स्टेप. तर एकदम मस्त स्टेप बसवला, जे बसवला त्या भाई भारी वाटला, आपल्याला आवडला. तुला कसा आहे?
अरे पण माझा डायरेक्शन आहे त्याच्यामध्ये.
आमची एक रील काढायची, रडू नको बाळा.
हा आता ओके, काय पण तुमच्यासाठी. सो फ्रेंड्स, आता खूप दमलेत आमचे रील्स बनवून, तर आता आम्ही गेम्स खेळतोय. एक बघा, गेम्ससाठी रेडी सर्कल आणि आमचा नाचा इन आउट करायचा, तळ्यात तळ्यात मार्क करा, तळ्यात मार्क. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. चला रेडी. तळ्यात मळ्यात मळ्यात.
आई थोडीशी हे झाली.
तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. ए, 15 15 आवड झाली. मळ्यात.
अरे आई, अशी आई मोठी आई तळ्यात गेली तर डुबशील.
ए, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात.
आता चालेल.
ए, उडी मारायची हो. ए, आई, ए, आई उडी मारत नाही. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, तळ्यात. आई, आई आवड झालेली आहे. तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
खाली घेता.
ए, मग, ए, आई, एक मेंबर आउट झालाय कारण तुला उड्या मारता येत नाही.
Technical problem.
Technical problem आहे. चला, ए, सर्कल मोठा करा. ठीक आहे. नाचा नाचा अजूनपर्यंत आहे आमचा नाचा शेवटपर्यंत. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. नाचा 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 शेवटपर्यंत होता पण आउट झाला. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. ए, सांगू तुझी मम्मी दोघे आउट. दोन लेक आणि मम्मी आउट झालेली.
एका कुटुंबातले दोन सदस्य.
चला आता या दोन बाबू, एक कॅमेरामॅनची आई आणि एक माईक माईक माईक
Commentator, host, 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 host.
कॉमेंटेटरची आई. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. विनर माईकची आई विनर झाले. वा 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 वा, मस्त अशी फुगडी, वन लेग फुगडी. अरे अरे. सो फ्रेंड्स, हा आमचा गणपती बाप्पा जे आता वाजलेत तर 1:30 वाजलेत, सॉरी 1:45, 2 झालेत. पत्ते खेळणार आहेत. आता तो 3 पर्यंत, 3 3:30 पर्यंत पत्ते खेळतील. आमची खुशी पण पत्ते खेळेल त्यांच्यात ना खुशी. असे घरातल्या घरातच पत्ते असतात आमचे. बघा डेकोरेशन मस्त, फक्त एक जागा आता रिकामी राहिली, ती उद्या परवा फुल एकदम भरून जाईल. मग एकदम भारी, म्हणजे एकदम भारी असं डेकोरेशन वाटेल आणि घर असं भरल्यासारखं वाटेल. खूप मजा येईल तेव्हा. नाच गाणं पण मस्त करू तेव्हा, मजा करू, पॉवरफुल पॉवरफुल एन्जॉय. आणि आपला डेकोरेशन असं मस्त वाटतोय ना.
Mangalmurti Morya, हे गणराया गजानना रे.
खुशी, इकडे एक मिनिट, आउटरो कर ना, आउटरो.
म्हणजे?
ते मी बोलतो नाही का?
हा.
सो फ्रेंड्स, आजसाठी एवढंच. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
माझ्या म्हणजे
माझ्या म्हणजे आपल्या नक्कीच सबस्क्राईब करा.
हा.
पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. चलो टाटा बाय बाय. ओके, हे सगळी बोल. जर व्हिडिओ
जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुढचं
कसं काय?
पुन्हा भेटतो नवीन व्हिडिओमध्ये.
हां हां, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.
बोल. वा.